राज्यभरात मोठ्या एकोप्यानं निघणारा मराठा मोर्चा नागपुरात मात्र दुभंगल्याचं चित्र दिसून आलं, कारण इथं एक नाही तर दोन मराठा मोर्चा निघणार आहेत. सकल मराठा समाज क्रांती मूक मोर्चासाठी गेल्या अनेक दिवसांपासून बैठका पार पडत होत्या, मात्र त्यातील मतभेद इतके टोकाला पोहोचले की अखेर एक नव्हे तर दोन मराठा मोर्चे काढले जाणार आहेत. नागपूरचे संस्थानिक मुधोजीराजे भोसले यांच्यासोबतच्या गटानं मोर्चासाठी 25 ऑक्टोबरची तारीख जाहीर केली, तर दुसऱ्या गटानं 14 डिसेंबरची तारीख नक्की केली असून त्या काळात हिवाळी अधिवेशन सुरू असल्यानं राज्य सरकारवर योग्य दबाव आणता येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय.
मी तरी असं कधीच म्हणणार नाही मराठा समाजात फूट आहे, कारण ज्या पद्धतीने आपण उत्स्फूर्तपणे इथे लोक उपस्थित आहेत ते पाहिले, त्यावरून आपल्याला एकच लक्ष येईल की मराठा समाजामध्ये उद्वेग आहे, द्वेष आहे, कुठेतरी त्वेष आहे. या सर्व भावनेतून सर्व लोक एकत्र येत आहेत. नागपूरचा हा मोर्चा सकल मराठा समाज याच नावाखाली आहे, इतर नाही.
नागपूरचा मोर्चा हा 14 डिसेंबर बुधवारी घेण्यात यावा आणि त्यामध्ये सर्वच मोर्चे सामील होणार आहे. ही सुद्धा बातमी याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहे की मराठा कुणबी समाजाचा मोर्चा वेगळा वगैरे निघणार आहे, पण त्या ठिकाणी सर्वच नेते हजर असताना आणि सर्वच प्रतिनिधी हजर असताना त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे का कुणबी समाजाचा मोर्चा सुद्धा त्याच दिवशी त्याच मोर्चामध्ये विलीन होणार आहे.